धरणगाव तालुक्यातील भवरखेडे येथे मित्रांसोबत विहिरीत पोहायला गेलेल्या तरुणाचा विहिरीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना bhavarkhede taluka dharangaon येथे घडली. निवृत्ती श्यामकांत पाटील, वय वर्षे 20 असे मृत तरुणाचे नाव आहे. गावात कीर्तन सप्ताहानिमित्त भोजनाचा कार्यक्रम होता. निवृत्तीने दुपारी सप्ताह कार्यक्रमात जेवण करून ग्रामस्थांना पंगतीत जेवू घातले आणि तेथून तो गावातील 15 ते 20 मित्रांसोबत सर्व मित्र पळासखेडा रस्त्यावर एका शेतातील विहिरीत पोहायला गेले होते. निवृत्तीला पोहता येत नव्हते. मित्र विहिरीत पोहत असताना त्यानेही पाण्यात उडी घेतली, परंतु विहीर 50 फूट खोल असल्याने त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचे मित्र पाण्यातून बाहेर आले, परंतु निवृत्ती हा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. निवृत्ती हा जळगाव येथे BCAचे शिक्षण घेत होता. ही घटना दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली. विहिरीत 50 फुटापर्यंत पाणी असल्याने निवृत्तीचा पाण्यात शोध घेणे कठीण झाले होते. विहिरीत 4 मोटारींच्या साहाय्याने विहिरीचे सर्व पाणी बाहेर काढून तब्बल 6 तासानंतर रात्री 9 वाजेच्या सुमारास उशिरापर्यंत गावकऱ्यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. धरणगाव पोलीस स्टेशनला सदर घटनेची नोंद करण्यात आली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी धरणगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी, नायब तहसीलदार लक्ष्मण सातपुते, BDO Sushant Patil, तलाठी जीवन खोकरे, पोलीस पाटील रेखा नंदकिशोर पाटील, सरपंच उगलाल पाटील घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांच्यावर आज 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. मयताच्या कुटुंबास आर्थिक मदतीची मागणी करण्यात येत आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अजय बाविस्कर, धरणगाव.
Loknayak news.